नमस्कार. कालच ट्रेड डेटा रिलीज झाला आपल्या इंडियन गव्हर्नमेंटकडनं आणि एकदम शॉकिंग गोष्ट घडलेली आहे. आपलं USसोबत जे दरवर्षीचा एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट असतो तो वाढलेला आहे. म्हणजे आपण जेवढं USला विकतो ते तेवढं जास्त विकतो आणि कमी खरेदी करतो. त्यामुळे आपला 42 बिलियन डॉलर्सचा ह्या वर्षीचा सरप्लस आहे. म्हणजे मागच्या वेळेचा 35 बिलियन डॉलर्स होता आणि ह्या वेळेचा 42 बिलियन डॉलर्स आहे. म्हणजे तब्बल 6-7 बिलियन डॉलर्सनी आपला एक्सपोर्ट वाढलेला आहे आणि तेवढे पैसे आपल्याला जास्त भारतात मिळालेले आहेत. पण एक चिंताजनक गोष्ट आपण अशी आहे की चायनासोबत आपला जो ट्रेड डेफिसिट आहे, म्हणजे आता इथे सरप्लस झाला ना, आपण जास्त विकलं ना, तर चायनासोबत आपण जास्त खरेदी केलं आहे. आणि चायनाला फक्त 16 बिलियन डॉलर्स विकलं आहे आणि चायनाकडनं 101 बिलियन डॉलर्स आपण खरेदी केलं आहे. त्यामुळे काय झालं आहे, आपलं हे मागच्या वर्षीचं आणि ह्या वर्षीचं हे ह्या वेळेचं काय झालं आहे की आपण चायनाकडनं तब्बल 100 बिलियन डॉलर्सचा ट्रेड डेफिसिटवर होत. म्हणजे एवढे डॉलर आपण जास्त चायनाला दिलेत आणि त्याच्याकडनं फक्त एवढंच डॉलरचं विकलं आहे. आणि तेच दुबईकडनं पण मायनस 26 बिलियन डॉलर्स. हे का होतं आहे? कारण आपलं ज्या मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या चायनाकडनंच मागवतो आहे. आता तुम्ही बोलाल की ट्रम्प आता आणि काय ना, ट्रम्पने चायना जसे टॅरिफ लावलेत तसं भारत काय करणार, भारताचे US बरोबर अजून एक्सपोर्ट वाढतील. म्हणजे भारत अजून USला विकेल आणि आपला सरप्लस अजून आपण एन्जॉय करू. पण चायनासोबत काय आहे, जसं USने चायनावर टॅरिफ लावलं तसं आता चायनावर काय झालं की एवढा माल डंप कुठं करायचा. मग आता चायना काय करणार, जर $100ला USमध्ये जर तो माल विकत असेल, इलेक्ट्रॉनिक्स, केमिकल्स, टूथपेस्ट काही पण विकत असेल, तर ते आता सगळे डंप करणार इंडिया, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया, व्हिएतनाम ह्या सगळ्या देशांमध्ये. मागच्या वर्षी तब्बल आपण 80 बिलियन डॉलर्सच्या डेफिसिटमध्ये होतो आणि आता डायरेक्ट 100 बिलियन डॉलर्स. आता आपल्याला हे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटला हे लक्षात करून ठेवायचं आहे की पुढच्या एक वर्षात हे 100 बिलियन डॉलर्सचं डेफिसिट आहे ना, हे तेवढंच राहिलं पाहिजे. कारण जर ह्याच्यापेक्षा डेफिसिट वाढलं तर ते इंडियासाठी चिंताजनक असू शकतं. पण जसं USनी केलं आहे तसं आपण करू नाही शकत. कारण आता समजा USनी केलं की असे 200, 225% टॅरिफ लावले, तसे जर इंडियाने चायनावर लावले तर एंड कस्टमरलाच पे करायला लागणार. म्हणजे समजा आता जर मोबाईल मिळत असेल तुम्हाला 12-13 हजारला आणि तेच चायनावरनं येणार आणि टॅरिफ लावले तर तो मोबाईलची कॉस्ट जाईल 20 ते 25 हजार किंवा त्याच्याहून जास्त जाऊ शकते जर जाम टॅरिफ लावले तर. त्यामुळे एंड कस्टमरलाच पडणार आहे. तसं USमध्ये कसं कस्टमर अफोर्ड करू शकतो, म्हणजे त्यांच्याकडे जास्त पैसे आहे, ते कदाचित करू शकतात, ठामपणेच नाही बोलू शकत, पण ते करू शकतात. पण इंडियाचा एकदम प्राईस सेन्सिटिव्ह मार्केट आहे आणि जर असं केलं तर भारतात अशा जाम कंपन्या आहेत ज्या चायनाकडनं घेतात माल स्वस्तात अनब्रँडेड, त्याला आपल्या ब्रँडचं लावतात आणि इकडे महागात विकतात. मग तसं केलं तर भारताच्या त्या कंपन्यांना पण लॉस व्हायला लागेल, त्यांच्या एम्प्लॉईजवर पण परिणाम पडणार. त्यामुळे अशा जाम गोष्टी आहेत. कंपन्या भारतातल्या पण लॉसमध्ये जाऊ शकतात, ले ऑफ्स होतील, जॉबवरनं काढतील लोकांना. त्यामुळे सरकारला नीट विचार करून हा प्लॅन करायला लागेल. आणि प्लस आता चायना फुल डम्पिंग करणार, मग प्रत्येक देशात, जसं मी तुम्हाला बोललो व्हिएतनाम, भारत, आणि समजा तो $100 US विकत असेल तर तो इकडे 60-70 डॉलरला देणार. आणि त्यामुळे काय होईल, भारताचे जे जसं ट्रेड डेफिसिट असं आरामशीर 100, 120, 130, 150 बिलियन डॉलर्सवर पण जाऊ शकतो. तर भारताला टॅरिफचा विचार करायला लागेल आणि असे टॅरिफ लावावे लागतील की ज्याच्याने भारताच्या इकॉनॉमीला जास्त परिणाम पडणार नाही. जर तुम्हाला माहिती असेल, भारताने का 30% टॅरिफ हे चायनाच्या स्टीलवर लावलेले आहेत. कारण चायनामध्ये स्टीलची प्रोडक्शन तब्बल 9,000 मेट्रिक टन असते. जगातला टॉप वनचा देश आहे जिथे एवढी प्रोडक्शन असते. पण भारतात ती फक्त काहीतरी 3 का 4 मेट्रिक टन असते. म्हणजे भारत जरी दुसरा म्हणजे सर्वात जास्त प्रोड्यूस करणारा, स्टील प्रोड्यूस करणारा देश असेल, तरी चायना त्याच्याहून दुप्पट जास्त प्रोड्यूस करतो. त्यामुळे भारताने चायनाच्या स्टील कंपनीवर लावलेले. पण आता बघू कसं होतंय. मी तुम्हाला जर काही न्यूज आहे तर मी हे देईनच. Thank you.